राजकारणात एका क्षणात नायकाचा खलनायक होतो आणि हाच अनुभव सध्या संजय शिरसाट यांना येत असल्याचं चित्र दिसतंय. संजय शिरसाट एकनाथ शिंदेंच्या बरोबर बंडात सामील झाले आणि त्यांच्याकडं एक वेगळाच ऍटिट्यूड आला. तोऱ्यात वावरणं, डोळ्यात डोळे घालून बोलणं आणि विरोधकांवर घणाघाती टीका करणं हे सुरू झालं. एकनाथ शिंदेंच्या बरोबर गेले, सरकार बदललं, सत्ता आली, पण मंत्रीपद मात्र हुलकावणी देत राहिलं होतं. सुरुवातीला वाटलं होतं आता शिरसाट मोठं काहीतरी करतील, पण राजकारण हे एका माऱ्यानं न सुटणारे डावपेच असतात. आज स्थिती अशी आहे की शिरसाट बाजूला पडलेत, पक्षातही एकाकी झालेत. एकेकाळचा तोरा, तो आवाज, तो आत्मविश्वास सगळं कुठेतरी हरवल्यासारखं. राजकारणात टायमिंग फार महत्वाचं असतं आणि शिरसाटांचं तेच चुकलं. आज त्यांचं अस्तित्व आहेच, पण ते ठळक राहिलंय का हा महत्वाचा मुद्दा. अर्थात त्याला ते स्वतःच दोषी आहेत. सहा महिन्यांपूर्वी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर संजय शिरसाट यांचा राजकीय प्रवास जितक्या वेगानं पुढे सरसावला होता तितक्याच वेगानं आता त्यांच्यावर आरोपांचं वादळही उसळतंय. सत्ता मिळवल्यानंतर त्यांच्या स्वॅगमध्ये बदल झाल्याचं बोललं जातंय आणि आता त्यांच्या संपत्तीमध्ये झालेल्या संशयास्पद वाढीवरून गंभीर आरोप होत आहेत. या आरोपांमुळे शिरसाट सध्या बॅकफूटवर गेलेत. त्यातच एम I एमचे imtiaz jaleel यांनी थेट शिरसाटांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. परिणामी शिरसाटांचा पण आता नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा घ्यावा लागणार आहे असं बोललं जातंय. नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही महिन्यांपासून शिरसाट या ना त्या कारणानं वादग्रस्त भूमिकेत सापडतायत. शिवाय त्यांच्यावर वेगवेगळे आरोपही होत आहेत. सहा महिन्यांपूर्वी मंत्रिपदाची शपथ घेतलेले शिरसाट त्यांच्या संपत्तीत झपाट्याने वाढ झाली हे सर्वांच्या नजरेत आलं. परिणामी सध्या याच कारणानं वातावरण जरा जास्तच तापलंय. एका बाजूला एम I एमचे imtiaz jaleel तर दुसऱ्या बाजूला sanjay shirsat यांच्यात वाद सुरू झालेत. या दोन नेत्यांमधील संघर्ष फक्त राजकीय टीकेपुरता मर्यादित नसून आता त्यात गंभीर आरोप प्रत्यारोप होऊ लागलेत. imtiaz jaleel यांनी नुकतीच एक सनसनीत आणि थेट आरोपांची मालिकाच सुरू केली आहे. जलील यांनी शिरसाटांवर केलेले ते सहा आरोप कोणते ते आधी सांगते. पहिला आरोप, शाजापूरमध्ये तीस कोटींची जागा अवघ्या एक कोटीला घेतली आणि हरिजन समाजाची जमीन लाटली. दुसरा आरोप, छत्रपती संभाजीनगर जालना रोडवर भूखंड खरेदी केला, बारा हजार स्क्वेअर फूट जागा केवळ पाच पॉईंट त्र्याऐंशी कोटीला खरेदी केली, ती जागा चार हजार आठशे रुपये प्रति स्क्वेअर फूट दराने खरेदी केली. तिसरा आरोप, शाजापूरमध्ये भूखंड लाटला, दोन गुंठ जागा एक पॉईंट पन्नास कोटीत खरेदी केली आणि त्याच्याच शेजारचा भूखंड अवघ्या पन्नास लाखांना खरेदी केला. चौथा आरोप, विट्स हॉटेल लिलाव प्रक्रियेत गैरप्रकार केला, एकशे दहा कोटींचं हॉटेल सदुसष्ट कोटींना खरेदीचा प्रयत्न केला. शिरसाटांचे पाच पार्टनर्स अद्याप समोर आलेले नाहीयेत. पाचवा आरोप, शेंद्रा एम I D सीतील भूखंड लाटला, एकशे सहा कोटींची जमीन हडपली, जमीन खरेदीसाठी आरक्षणात फेरफार केला. सहावा आरोप, नाशिकमध्ये पंचतारांकित हॉटेलचं काम सुरू आहे, आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीनं तिथं हे हॉटेल होणार आहे. हे सहा आरोप म्हणजे एकूणच काय, तर जलील यांच्या मते शिरसाटांनी शेतकऱ्यांच्या जागेवर डल्ला मारला, दहा एकर जागा नियम डावलून मुलाच्या नावावर केली, तसेच तीस कोटींची जागा केवळ एक कोटी दहा लाखांना घेतली असे जलील यांनी म्हटलंय. शिवाय उच्चस्तरीय समितीकडून शिरसाटांची चौकशी करावी अशी त्यांनी मागणीही केली आहे. आयकर ईडी का शांत, एसीबी कारवाई का करत नाही असा सवालही जलील यांनी केले आहेत. आता मुख्यमंत्र्यांच्या प्रामाणिकपणाची परीक्षा असल्याचं जलील यांनी म्हटलंय. जलील यांच्या या आरोपांनी शिरसाट चांगलेच टेन्शनमध्ये आल्याचं दिसतंय आणि जलील यांना संतप्त भाषेत त्यांनी उत्तर देखील दिलंय आणि शिरसाट यांनी जलील यांना थेट दलाल अशा शब्दात घणाघाती टीका केली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे हे जे काही आरोप शिरसाट यांच्यावर केले गेलेत यात जर काही तथ्य असेल तर शिरसाट यांना राजीनामा द्यावा लागू शकतो हे नक्की. कारण या आधीही जेव्हा अनिल देशमुख यांच्यावर असे आरोप झाले होते तेव्हा त्यांच्या मागे संपूर्ण यंत्रणा हात धुवून लागली होती. तसंच काहीसं शिरसाट यांच्या बाबतीत पण होईल का असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. खरं तर मंत्रीपद दिल्यापासून शिरसाटांचा स्वॅगच बदलला होता, पण तो जास्त काळ टिकला नाही. पूर्वी विरोधकांवर फटकारणारे, टीकास्त्र सोडणारे शिरसाट आता स्वतः बचावाच्या भूमिकेत गेलेत. शिवाय अजितदादा आणि फडणवीसांवर टीका केल्यामुळं पक्षातही त्यांचं स्थान डळमळीत झालंय. त्यात या सर्व वादग्रस्त प्रकरणांनी त्यांच्या एकूणच प्रतिमेवर परिणाम झालाय. वक्तृत्वात धार असलेला नेता अशी ओळख असलेले शिरसाट आता चौफेर टीकेच्या भोवऱ्यात सापडलेत. राजकीय पटलावर आक्रमकपणे झळकणं जितकं सोपं तितकंच टिकून राहणं कठीण असतं. शिरसाट यांच्यासाठी सध्या काळ कठीण आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील ही कोंडी तात्पुरती ठरेल की दीर्घकालीन परिणाम देईल हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? sanjay shirsat यांचं पॉलिटिकल करिअर संपण्याला आता सुरुवात झाली असं दिसतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.